दिल्ली विधानसभेचे निकाल लागलेले असून या ठिकाणी भाजपचं सरकार स्थापन होणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा निकाल लागला आहे तो म्हणजे आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांचा झालेला पराभव. त्यांचा पराभव हा भाजप उमेदवार प्रवेश वर्मा यांनी केला आहे. चला तर जाणून घेऊया प्रवेश वर्मा यांच्याविषयी तसेच त्यांच्याकडे असलेल्या संपत्तीविषयी. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघात आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना मोठा पराभव पत्करावा लागला. प्रवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांचा 3000हून अधिक मतांनी पराभव केला आहे. अरविंद केजरीवाल यांना पराभूत करणारे प्रवेश वर्मा यांच्याकडे किती संपत्ती आहे, त्यांची एकूण मालमत्ता किती आहे ते आपण निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार जाणून घेऊया. प्रवेश वर्मा यांची एकूण मालमत्ता 95 कोटी रुपयांची आहे. त्यांची एकूण जंगम मालमत्ता 77,089 लाख रुपये इतकी आहे, तर त्यांच्या पत्नीकडे 17 कोटी 53 लाख रुपयांची जंगम मालमत्ता आहे. प्रवेश वर्मा यांच्याकडे 11 कोटी 25 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता देखील आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर 6 कोटी 91 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. प्रवेश वर्मा यांच्याकडे किती गाड्या आणि किती पैसे आहेत? निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार प्रवेश वर्मा यांनी व्यवसाय आणि समाजसेवा हे त्यांच्या उत्पन्नाचं स्रोत असल्याचं सांगितलंय. त्यांची पत्नी खाजगी सेवा आणि समाजसेवा करते. वर्मा यांच्याकडे सुमारे 2.2 लाख रुपये शिल्लक आहेत आणि त्यांच्याकडे 3 गाड्या देखील आहेत. यामध्ये 9 लाख रुपयांची टोयोटा फॉर्च्युनर, 36 लाख रुपयांची टोयोटा इनोव्हा आणि 11.17 लाख रुपयांची महिंद्रा XUV यांचा समावेश आहे. वर्मा कुटुंबाकडे एकूण किती सोनं आहे? वर्मा कुटुंबाकडे सुमारे 72 लाख रुपयांचं सोनं आहे. त्यापैकी प्रवेश वर्मा यांच्याकडे बाजारात 8.25 लाख रुपये किमतीचे 200 ग्रॅम सोने आहे, तर त्यांच्या पत्नीकडे 45.75 लाख रुपये किमतीचे 1.11 किलो सोनं आहे. याशिवाय त्यांच्या दोन्ही मुलांकडे 12.35 लाख रुपये किमतीचे 300 ग्रॅम सोने आहे आणि त्यांच्या मुलाकडे 6.17 लाख रुपयेचे 150 ग्रॅम सोने आहे.